नमस्कार मित्रांनो, मी कुलदीप ठाकरे. आज आपण केंद्र सरकारच्या नॅशनल लाईव्ह स्टॉक मिशन योजना याबद्दल माहिती बघून घेणार आहोत. या योजनेअंतर्गत आपल्याला आपल्या व्यवसाय वाढीसाठी 1 कोटीपर्यंत कर्ज मिळत असते आणि या योजनेमध्ये 50% अनुदान दिलेलं असतं. या योजनेकरिता आपल्याला अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा असतो. तर आपल्याला या योजनेमध्ये कोणत्या कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे ते आपण बघून घेऊया. आधार कार्ड, पॅन कार्ड, सातबारा उतारा. आपल्याला व्यवसाय करण्यासाठी परवानगी घेणे महत्त्वाचे आहे. परवानगी म्हणजे काय? आपल्या गावातील ग्रामपंचायतमध्ये ना हरकत प्रमाणपत्र काढणे जरुरी आहे. NOC, प्रशिक्षण घेतलेले प्रमाणपत्र हे देखील गरजेचं आहे. अनुभव प्रमाणपत्र हे पण गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला प्रोजेक्ट रिपोर्ट, आपला अहवाल. कुक्कुटपालनसाठी आपण कसं नियोजन केलं आहे त्याचा अहवाल पूर्ण प्रोजेक्ट फाईल तयार करणे जरुरी आहे. प्रोजेक्ट फाईल कोणाकडून तयार करायची? प्रोजेक्ट फाईल आपण एखादा CAकडून करू शकता तयार. अर्ज करण्याची सर्व पद्धत ऑनलाईन आहे. आपल्याला संपूर्ण योजनेची माहिती NLM या वेबसाईटवरून मिळून जाईल. आपण ऑनलाईन अर्ज केल्यानंतर आपल्याला जर मंजुरी मिळाली तर आपली फाईल बँकेकडे ट्रान्सफर केली जाते. बँक आपली पडताळणी करून कर्ज उपलब्ध करून देते. ते पण आपल्याला कोटेशन द्यावे लागेल. आपण शेड कोणाकडून बांधत आहात किंवा चिक्स कोणाकडून घेतो आहे, फीड कोणाकडून घेतो आहे, भांडे कुठून घेतो आहे, तर त्याचा आपण ज्या दुकानातून घेत असणार तर त्या दुकानाचा कोटेशन लागेल. ते आपण बँकेकडे जमा करायचं असतं. त्यानंतर आपल्याला त्यांच्या बँक अकाउंटवर पैसे मिळत असतात. पैसा हा आपल्या खिशात येत नसतो. पैसा हा आपण योग्यरित्या कोटेशन काढून पैशांचं नियोजन करून योग्यरित्या वापर करून घ्यावा लागतो. धन्यवाद.